क्रिकेट नाव साधं आहे, पण भावना त्या आतड्यात भूकंप घडवतात. ज्या क्षणी टीम इंडियाचा गेम सुरू होतो तेव्हा देशाची धडधड वाढते. कधी रडायला होतं, कधी नाचायला. पण आता एक प्रश्न संपूर्ण भारताला सतवतो. India versus South Africa one day सिरीजमध्ये team इंडियाचा कॅप्टन कोण? शुभमन गिल जखमी, श्रेयस अय्यर आउट ऑफ फिटनेस, हार्दिक नाही, बुमराहला विश्रांती. मग कोण घेणार जबाबदारी? कोहली, रोहित की मग खेळ बदलणार के एल राहुल? उत्तर अजून मिळालेलं नाही. पण या सगळ्यांच्या मागची कथा ती भन्नाट आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात तीन वन डे सामन्यांची मालिका तीस नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. जरा शब्द ऐका, दक्षिण आफ्रिका हा संघ म्हणजे क्रिकेटचा जंगल. टेस्ट असो, वन डे असो किंवा टी ट्वेंटी, या टीम समोर टिकण्यासाठी लागते हिंमत आणि संयम. भारतही तयार होता, पण अचानक दुखापतीचा पाऊस कोसळायला लागला. ज्यांच्यावर कमांड होती त्यांच्यावरच संकट आलं आणि कथा तिथून सुरू होते. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी बीसीसीआयने एक निर्णय घेतला होता. रोहित शर्माचं कर्णधार पद काढून शुभमन गिलला इंडिया ओडीआय कॅप्टन बनवण्यात आलं, कारण टीम इंडियाला नव्या कॅप्टनमध्ये भविष्य पाहायचं होतं. शुभमननं कर्णधार म्हणून पहिली संधी घेतलीही. शांत, आत्मविश्वासपूर्ण आणि चेस मास्टर मेंदू. पण नियतीला दुसरंच काहीतरी हवं होतं. पहिली टेस्ट सुरू होताच गिलला मानेची गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांचं निरीक्षण सुरू, M R I scan, physio आणि निकाल अस्पष्ट. त्याचे खेळणे टांगणीला. तिथे दुसरा धक्का, श्रेयस अय्यर. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील दुखापत अजूनही त्याला त्रास देत होती. टीममध्ये पहिलं नाव श्रेयस, पण fitness report fail. Team management समोर पहिल्याच सामन्याआधी मोठं धोरण. आता कॅप्टन कोण? हार्दिक पांड्या टीमचा एक्स फॅक्टर. गेल्या काही महिन्यांपासून तो फक्त टी ट्वेंटी फॉर्मॅटवर लक्ष केंद्रित करत आहे. याचं कारण टी ट्वेंटी वर्ल्ड कप. त्याला वर्ल्ड कप मॅनेजमेंट दिलं गेलं आहे, म्हणजेच India versus South Africa. Hardik out. त्यानंतर आला दुसरा मोठं नाव, जसप्रीत बुमराह. क्रिकेटर नाही, जणू जादूगारच. त्याने मागील काही महिन्यात इतकं क्रिकेट खेळलंय की बीसीसीआयने स्पष्ट सांगितलं, या मालिकेत बुमराहला विश्रांती मिळू शकते. म्हणजेच भारताची बॉलिंग स्पाइन सीटवर. आता बघा, कॅप्टन आउट, उपकर्णधार out, X factor out, strike bowler out आणि सिरीज जवळच. देशभरातून एकच चर्चा, टीम इंडिया कशी दिसणार आणि सर्वात महत्वाचं, कॅप्टन कोण? आणि आता इकडे लक्ष द्या, क्रिकेट विश्वात दोन नावं अशी आहेत जे मैदानात आले की हवा बदलते. विराट कोहली, रोहित शर्मा दोघेही या मालिकेत परतणार हे जवळपास निश्चित आहे. रोहित ऑस्ट्रेलिया विरुद्ध शतक आणि अर्धशतक रनिंग फॉर्म. विराट शून्यावर दोन वेळा आउट झाल्यावर जवळपास परफेक्ट अर्धशतकी खेळी. ही दोघं टीम मध्ये आली की टीमचा कॉन्फिडन्स लेवल शंभर.
पण प्रश्न, कॅप्टन होणार कोण? चला आता पर्याय पाहू. पर्याय एक, रोहित शर्मा, अनुभव, विशाल कर्णधार म्हणून आकडेवारी, शानदार दबाव हाताळण्याची क्षमता, परफेक्ट. पण अलीकडच्या निवड धोरणानुसार बीसीसीआयने रोहितला रेड बॉल आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप फोकससाठी वाचवायला बघत आहे. म्हणून रोहित कर्णधार शक्यता कमी, पण नाही असंही नाही. पर्याय दुसरा, विराट कोहली, क्रिकेटचा सम्राट, ॲटिट्यूड, अग्रेशन, प्रेरणा. पण विराट सध्या फक्त आपला खेळ एन्जॉय करत आहे. त्याला नेतृत्व परत देण्याचा विचार टीम मॅनेजमेंट करेल, पण ही शक्यता खूप कमी आहे. पर्याय तीन, के एल राहुल. हा पर्याय सर्वात जास्त चर्चेत का? कारण के एल राहुल सध्या टीम मधील सर्वात स्थिर आणि अनुभवी खेळाडू आहे. रोहित आणि विराटला धरलं नाही तर. सर्वात महत्वाचं म्हणजे wicket keeper plus batsman plus pressure control ही कॉम्बिनेशन फक्त राहुल देऊ शकतो आणि त्यामुळे राहुल कर्णधार होण्याची शक्यता सर्वाधिक आहे. पर्याय चौथा, ऋषभ पंत. हा नाव अचानक चर्चेत आलं. तो मैदानात परतल्यानंतर त्याचा आत्मविश्वास आणि फिटनेस पाहता निवड समिती प्रभावित आहे. पण ओडीआय मध्ये कर्णधार पद लवकरच कळेल. पर्याय पाचवा, नवीन चेहरे तिलक वर्मा, नितीश रेड्डी, यशस्वी जयस्वाल हे भविष्य आहेत, पण कप्तान अजून नाही. आता संभाव्य टीमकडे बघू. ओपनिंग रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल. Middle order Virat Kohli, K L Rahul, Rishabh Pant, Tilak Varma. Allrounder Axar Patel, Washington Sundar spin, Kuldeep Yadav, Varun Chakravarthy pace attack, Mohammed Siraj, Arshdeep Singh, Harshit Rana. ही टीम पाहून एक गोष्ट स्पष्ट होते, ही टीम अनुभव, युवा ऊर्जा यांचं मिश्रण आहे. आणि आता टीम अनाउन्समेंटसाठी फक्त काही दिवस उरले आहेत. जो नाव कर्णधार म्हणून जाहीर होईल तो फक्त कप नाही हाताळणार, तर संपूर्ण देशाच्या अपेक्षांचा भार वाहणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते India versus South Africa one day सिरीजमध्ये team इंडियाचा योग्य कॅप्टन कोण? रोहित, विराट की मग के एल राहुल, की बीसीसीआय काहीतरी अनपेक्षित निर्णय घेणार आहे? कमेंटमध्ये तुमचा कॅप्टन लिहा आणि बेस्ट कमेंटला छान रिप्लाय करू. क्रिकेटचे अपडेट्स, न्यूज आणि थरारक विश्लेषणासाठी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.